महाराज महाराज
महाराज महाराज
थांबा, तुम्ही सांगा.
महाराज काय सांगू महाराज
महाराज
तुम्ही थांबा, तुम्ही सांगा.
तुम्हाला.
सांगा का झाले तुम्हाला?
महाराज काय पडलं पांढरं पडण्यासाठी सांगा.
तुम्ही थांबा, तुम्ही थांबा, तुम्ही सांगा.
महाराज महाराज
तुम्ही सांगा हो, तुम्ही सांगा, तुम्ही सांगा.
महाराज महाराज याच्यासारखं मला आठवलं व्हायचं महाराज.
कधी जन्मला तुम्ही?
हा?
जन्मला कधी?
शनिवारी महाराज.
सोमवारी जन्माचा होतो, तुम्ही चुकीचं केला शनिवारी जन्म.
नाही महाराज महाराज नाही
शांत. तुम्ही सांगा, तुम्ही तुमचं सांगा, तुमचं म्हणजे कारण सांगा, तुम्हाला काय झाले नेमकं?
महाराज माझं कसं महाराज महाराज
महाराज, माझं बघा महाराज
थांब थांबा, थंड घ्या, थंड घ्या, थंड घ्या. हा तुम्ही सांगा.
महाराज काळोभर पडला थोडं काहीतरी
महाराज महाराज.
घरी क्रीम आहे का?
करावं काहीतरी.
फेरंडोली आहे?
हा हाय महाराज.
फेरंडोली आहे का? हा, ह्याला द्यायचे ना गोर होते. हा, तुम्ही जा, चला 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 चला.
हा महाराज महाराज
फेरन लावली 10 पाकिट पार लावून पार केलं महाराज, तरी पण काही झालं
महाराज महाराज
अहो मी लावता हो का? मी किती गोरा हो बघा तुम्ही.
काय करा
महाराज.
अहो तुमची गाण मारून घ्या, मारून घ्या.
भट स्वाहा हा हा. ओम फिल्म फिल्म फिल्म.
महाराज
बोल बालक बोल.
महाराज, काळाभर पडला महाराज, काय तर करावं महाराज.
महाराज केस
महाराज काळो महाराज.
ओम बालक, तुम्ही शनिवारी पैदा झाला बालक.
नाही महाराज, तुम्ही गलत आहात, मी सोमवारी पैदा झाला महाराज.
2 दिवसाचा फरक आलाय बालक, त्याच्यानं काळा चेहरा.
फरक आला, तुम्ही काय कसं पडलं?
तुम्ही जन्मताच नालीत पडतो का
ए, चले महाराज ढोंगी आहे.
तुझ्या मारण्याला घेऊन चाल, पोलिसात घेऊन चालायला, पोलिसात घेऊन चालायला.
बालक? ओय बालक बालक बालक, जाऊ नका बालक.
त्या गीता
बालक तुझ्या केसाला झुडपाचे झाडे येतात बालक, तू चिकना पट पडशील बालक. इकडे या, 101 रुपया द्या आणि वर्गणी सांगा.
हा, झालं झालं.
बसा इथं या बालक, बालक या.
हा, चल चल. अरे बस झालं रे, लय नको. हा.
थांब, लास्ट एक डायलॉग, लास्ट एक डायलॉग.
खालचे केस वरती लावा म्हणा.
हा. ओम क्रीम ब्रीम आमुंडाय चमुंडाय आईस्क्रीम ओम भ्रीम स्वाहा. ह्याला केस येऊ दे बालक. फुक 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 स्वाहा.
हा, बस झालं, बस झालं. हा.
जुगाडू महाराज हिंग
हा हा.
अरे
बाबड्या
अण्णा अण्णा, आता मी.
दाखवू कस. हा
ऍक्शन म्हण क्या ना.
Action action.
बालक, तुला काय प्रॉब्लेम आहे माय?
महाराज मी काळा पडलो तुमच्यासारखं, मला पांढरं करावं महाराज, कसं तरी
बालक मीच काळा आहे बालक.
माझं कसं मग महाराज कशासाठी आहोत तुम्ही?
Start start.
हा हा.
म्या केस मामा केस महाराज केस.
ओम भ्रीम ओम भ्रीम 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 भ्रीम. बालक टेन्शन घेऊ नको बालक, बालक टेन्शन घेऊ नको. तुझे केस येतात आमोशा पौर्णिमेला केस येतात बालक.
माझं का महाराज, महाराज माझ्याकडे करावं थोडं.
बालक बस बालक, बालक बस.
No, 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 no.
थांब थांब थांब
जातो महाराज.
महाराज माझं कसं महाराज.
थांब. स्टॉप केला.